लातूर जिल्ह्यातल्या चाकूर इथं संत विठ्ठल शास्त्री महाराज आणि विश्वानंद सरस्वती स्वामी महाराज यांच्या अप्रकाशित काव्यसंपदेचं प्रकाशन आज श्रीमद जगद्गुरू शंकराचार्य करवीर पीठाधीश विद्या नरसिंह भारती स्वामी महाराज यांच्या हस्ते करण्यात आलं. संत विठ्ठल शास्त्री महाराजांचं काव्य हे पंत, तंत आणि संत काव्याचा त्रिवेणी संगम असल्याचं मान्यवरांनी सांगितलं. नव्या पिढीपर्यंत कीर्तन परंपरा पोहोचवण्यासाठी नारदीय कीर्तन प्रशिक्षण वर्ग सुरू करण्यात येणार आहेत असं काव्यसंपदेचे संपादक रामदास भानुशास्त्री यांनी यावेळी सांगितलं. हा ग्रंथ भक्ती साहित्यास नवी दिशा आणि संत परंपरेला नवसंजीवनी देणारा ठरेल असा विश्वास उपस्थितांनी व्यक्त केला. यावेळी देगलूरकरचे गुरुराज महाराज आणि विदर्भ साहित्य परिषदेचे सदस्य माधवबुवा आजेगावकर, विकासबुवा डिग्रसकर आणि मनोहरराव ढोक उपस्थित होते. केंद्र सरकारच्या विज्ञान आणि तंत्रज्ञान मंत्रालयाद्वारे.